पक्षाशी मी एकनिष्ठच, मी शिंदे गटाशी पहिल्यापासून एकनिष्ठच होते आणि राहिले.
हं. हं. हं.
पण राजकारणात तर तुम्ही बघता आता काय स्थिती आहे, काय चाललंय, आणि खऱ्या निष्ठावंताला तर कुठंच किंमत नाही, कुठल्याच पक्षात किंमत नाही.
किंमत. बरोबर.
हे माझे तर अनुभव आहेतच. आणि आता तुम्ही जर समोर सगळ्यांचे अनुभव बघताच की म्हणून मी राजकारणात काही नाही, शेवटी काही भोपळाच मिळतो हे मात्र नक्की आहे.
बरोबर. हं. हां. नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. आम्ही आज भीमानगर या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी सुभदा उद्योग समूहाच्या स्वातीताई पाटील आपल्यासोबत आहेत. त्यांनी पत्रकारांचा सन्मान या ठिकाणी ठेवलेला आहे. काही पत्रकार या ठिकाणी आलेले आहेत आणि सन्मान का ठेवला आणि ताईंचं नाव एका सामाजिक क्षेत्रामध्ये अग्रेसर आहे. जिल्ह्यातील काही मुली असतील, तालुक्यातील असतील किंवा महाराष्ट्रातल्या काही मुली त्यांनी दत्तक घेतलेल्या आहेत आणि काम अतिशय उत्कृष्ट पद्धतीने सामाजिक कार्यक्रम असताना किंवा सामाजिक कार्यक्रम करत असताना राजकीयमध्ये पण त्यांचं पाऊल होतं. पण राजकारणाचं एकीकडे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाची लगबग सुरू आहे आणि ताई मात्र आपल्या घरामध्ये व्यस्त आहेत, असं चित्र आपल्याला सध्या पाहण्यास मिळतंय. अधिक आपण त्यांच्याकडून जाणार. ताई नमस्कार.
नमस्ते.
साधारण आज आपण जर पाहिलं तर पत्रकारांचा तुम्ही सन्मान या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. हा सन्मान ठेवण्याचं कारण काय होतं आणि एक राजकारणामध्ये तुमचं नाव चांगलं असताना एक महिला म्हणून आणि चांगलं तुमचं काम असताना राजकारणापासून अलिप्त का झाला?
पत्रकारांचा सन्मान तर मी दरवर्षी करतेच.
हम्म.
पत्रकार दिनानिमित्तच खरा सन्मान करायला पाहिजे, पण त्या दिवशी सगळ्या पत्रकारांची लगबग असते, प्रत्येक ठिकाणी त्यांना सन्मान स्वीकारायला जायचं असतं.
हम्म. हम्म.
त्याच्यापेक्षा निवांत आणि वेळ देण्यासाठी किंवा पत्रकारांशी मला पण चर्चा करता आली पाहिजे, त्यांच्याकडून काही त्यांचे गुण मला घेता आले पाहिजे, त्याच्यासाठी एक दिवस खास मी पत्रकार दिनानिमित्त पत्रकाराचा त्याचे औचित्य साधून हा सन्मान दरवर्षी मी ठेवते.
हम्म. हम्म. बर.
आणि राजकारणाचा विषय निघाला तर राजकारणाचं मी आता गेले 2008-9 पासून मी सुरुवात केली गाव पातळीवरून की आपण काहीतरी करू बाबा म्हणून, पण त्याच्यात काही मला म्हणजे यश आलं नाही म्हणता येईल, किंवा मी एक समाजसेवेत गुंतली गेली की समाजसेवा करताना पण चांगला अनुभव आला की बाबा लोकांची सेवा करण्यात पण आनंद आहे.
हम्म. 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 हम्म.
तर जसा राजकारणात पण आनंद आहे म्हणून मी राजकारणात पण
हम्म.
काम केलं, किंवा दादा मामाचं म्हणून मी खूप काम केलं, किंवा महिला बचत गटाच्या माध्यमातून असेल किंवा महिलांना उद्योग उभा करून देण्यासाठी असेल, काय शासकीय योजना असतील त्या महिलांपर्यंत पोचवायचं मी काम केलं.
हम्म. हम्म. हम्म.
आता मी दत्तक मुली घेतलेल्या आहेत, एक मुलगा दत्तक घेतलेला मी, तर त्या मुली चांगल्या यशस्वी होताना बघताना तो एक वेगळाच आनंद आहे.
हम्म. हम्म. हं.
आणि एखादी महिला उद्योजिका होते तर तो आनंद मला वाटतं बाकी कशात असेल असं वाटत नाही.
हं.
आणि राजकारणात तर तुम्ही बघता आता काय स्थिती आहे, काय चाललंय, आणि खऱ्या निष्ठावंताला तर कुठंच किंमत नाही, कुठल्याच पक्षात किंमत नाही.
किंमत. बरोबर.
हे माझे तर अनुभव आहेतच. आणि आता तुम्ही जर समोर सगळ्यांचे अनुभव बघताच की म्हणून मी राजकारणात काही नाही, शेवटी काही भोपळाच मिळतो हे मात्र नक्की आहे.
बरोबर. हं. हां. नाही नाही, एक पक्षाशी आपण जर एकनिष्ठ राहिले तर कुठं तर ध्येय साधतो होतं असं वाटत नाही का तुम्हाला? त्यामुळे मधनंच राजकारण सोडलं आणि समाजकार्याकडे कसा वळाला?
नाही, पक्षाशी मी एकनिष्ठच, मी शिंदे गटाशी पहिल्यापासून एकनिष्ठच होते आणि राहिले.
हं. हं. हं.
पण शेवटी आपल्याला काय मान सन्मान मिळतो हे पण समजलं, किंवा तिथं काहीतरी खच्चीकरण होतं म्हणून त्यापासून मी थोडं अलिप्त राहिले.
हां. हं. हॅलो. हं.
आता घरी राहायला मी पसंती दिली, पण माझं समाजकार्य मी चालूच ठेवणार आहे.
दिलेली. आता राजकारण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका चाललेल्या आहेत. जर आपल्याला ऑफर आली एखाद्या प्रचाराला किंवा जर काही चान्स आला तर तुम्ही जाणार का?
मी ज्या त्यावेळेला त्याचा विचार करणार, आत्ता नाही करणार.
आता नाही करणार. आता एक गृहिणी म्हणून आणि समाजसेविका म्हणून,
आता समाजसेविका म्हणून
मग ते एक महिला असताना आपल्याला काय एक संदेश काय असेल की आता महिलांसाठी राखीव झालेला आहे, त्या माध्यमातून एक महिलेला संधी मिळाली आपल्या माध्यमातून, तर काय आपल्या माध्यमातून काय आव्हान असणार आहे?
जनतेची चांगली सेवा करणे, सर्वसामान्यपर्यंत ज्या काही योजना असतील किंवा लोकांची जी काही कामं असतील ती कामं लोकांची व्हावी आणि सर्वांना एखादा व्यक्ती आला काम घेऊन तर त्याला चांगलं सहकार्य करावं एवढी अपेक्षा राहील.
हं. हं. आता तुमच्या बघितलं तर कोंढारा भाग आहे, कोंढारा भागाच्या गोदाताई लोंढेंचं पण उदाहरण आहे की खुरपणारी बाईसुद्धा आज सभापती होऊ शकते. अशा महिलांना, नव तरुणांना किंवा नव महिलांना संधी मिळेल का? काय तुम्हाला काय वाटतं, काय अनुभव तुमचा?
संधी तर मिळालीच पाहिजे आणि दिलीच पाहिजे.
बरं.
नऊ तरुणांना, नऊ जे नवीन महिला आहेत त्यांना संधी दिली तर त्या संधीचं सोनं करतील.
महिलांना. तर अशा पद्धतीनं आहेत खरं तर शुभदा उद्योग समूहाच्या माध्यमातून स्वातीताई पाटील यांचं काम तर आपण पाहिलं तर अतिशय उत्कृष्ट व्याख्यानाजोगा कार्यक्रम आहे. कोणताही राष्ट्रीय सण असेल किंवा आपला भारतीय संस्कृतीचा सण असेल, यामध्ये सर्व महिला असतील तर त्यांना एकत्रीकरण करणं, त्यांचा मान सन्मान करणं, पत्रकारांचा सन्मान करणं आणि लोकांची चांगल्या प्रतीची वागणूक देणं आणि येणाऱ्याला किमान तांब्याभर पाणी असेल किंवा चहा असेल किंवा नाश्ता असेल, हे तर यांच्या घरी आलं तर ते 100% होतं, इतका स्वभाव. आणि अशातून राजकारणातून अलिप्त झाल्या आणि पुन्हा त्यांनी राजकारणामध्ये जर संधी मिळेल तर ती संधीचं सोनं करावं, असं एक सर्वसामान्य किंवा पत्रकाराच्या वतीनं आम्हाला कारण कळवू वाटतं, तुम्हाला सांगू वाटतं, कारण समाजात कार्य पुढे पुढे जायचं असेल तर राजकारणाचा वसा घेतला पाहिजे. राजकारण जर असेल तर आपण पुढे जाऊ शकतो.
आज मी एक छोटासा घरगुती कार्यक्रम पत्रकार दिनानिमित्त त्या औचित्य साधून ठेवला होता. त्या खरं तर तुमच्या लेखणीतनं तुम्ही सगळ्यांनी मिळून सगळ्या पत्रकारांनी जे आम्हाला जे पुढं आणण्याचं काम करता तर खरं तर तुम्हीच असता. आम्ही फक्त काम करतो, पण ते सर्वांपर्यंत पोहोचवायचं काम हे तुमच्या लेखणीनं केलेलं असतं. तर तुमचा तर मान सन्मान व्हावा असं मला पहिल्यापासून वाटतं आणि मी दरवर्षी करते.
जेवढे मी सगळ्याला निमंत्रण देते, जेवढे येतात तेवढ्यांचा तर मी पत्रकार दिनानिमित्त मी कार्यक्रम ठेवतेच. छोटेखानी का असेना पण मी घरगुती कार्यक्रम करते. गेल्या वर्षी खूप मोठा केला होता, ह्या वर्षी थोडा छोटा केला. सगळ्यांच्या मागं तुमच्या आता इलेक्शनची धावपळ आहे, तेवढ्यातनं तुम्ही वेळात वेळ काढून इथं येऊन जो मान सन्मान स्वीकारला त्याबद्दल मी तुमचे सर्वांचे खूप खूप आभार मानते. आणि इथून पुढं जेव्हा मी बोलवेल तेव्हा माझ्या चांगल्या कार्यासाठी तुम्ही माझ्या पाठीशी उभा राहो एवढी अपेक्षा व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.